Hi YouTube family, Rani Dahiphale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गवळी मारुतीच्या यात्रेमध्ये गेलो होतो. आज पोळा झाला की दुसऱ्या दिवशी राऊतवाडी गवळी मारुती याची यात्रा राहते. मारुतीची खूप नवसाला पावणारा हा मारुती आहे. तर एकच दिवसाची खूप मोठी यात्रा राहते. खडक्याजवळ राऊतवाडी आहे. तर आपण पाया पडायला गेलतो, तर यात्रेतून काही सामान घेतलेलं आहे. ते खरेदी काय काय लेकरासाठी गेली ती तुम्हाला दाखवते आणि जे यात्रेतला व्हिडिओ आहे ते पण थोडासा पुढे जोडते. हे पा, दोघा भावाला अशा पहिल्यांदा माचीस बंदुकी घेतलेल्या आहेत सर्वज्ञ शिवमसाठी मी. हे एक असा फुगा सर्वज्ञाला शिवमला. आणि हे पा आपला प्रसाद, नारळ, बेलफूल तिथं वाहिलेलं होतं आणि जास्त असल्याने हे केलं. आणि मारुतीच्या मंदिरामध्ये काही आपल्याला व्हिडिओ काढायला जमत नसल्याने मी तिथं काढलेला नाही. हे असा काही प्रसाद आहे. हे पाच आणखीन एक दुसरा एक फुगा आहे, कारण की दोघा भावाला अलग अलग आणि सेमच वस्तू घेतलेल्या आहेत. हे देवासाठी वस्तू घेतलेल्या आहेत मी, हळदी कुंकू. एका पुडीत ह्याच्यात कुंकू आहे आणि एका ह्याच्यात हळद आहे. अशा दोन हळदी कुंकाच्या पुड्या देवासाठी आणि फुटाणे. हे फुटाणे आणलेले आहेत याच्यामध्ये. असे काही फुटाणे आणले. खूप छान यात्रा भरती यूट्यूब फॅमिली राऊतवाडी गवळी मारुतीची. आणि हे असं एक डमरू सर्वज्ञाने घेतलेला आहे सर्वज्ञासाठी वाजवायला. लहान मुलाचं कसं असतं पा, खेळण्यासाठी त्यांना वस्तू कोणत्या ठिकाणी गेलं तरी पण ते घेतच राहतात, किती जरी वस्तू असल्या तरी पण बी. आणि हे पा, तुम्हाला मी थोडंसं यात्रेमधला व्हिडिओ जोडते पुढे. आणि मंदिरामधला काही आपल्याला घेता नाही आला व्हिडिओ, कारण मंदिरात गर्दी होती, त्याचं करता मी काही मंदिरातला व्हिडिओ घेतला नाही. आणि यूट्यूब फॅमिली सपोर्ट करा चॅनलला, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे चॅनलवर आपल्या, आणि हे लाँग व्हिडिओ अपलोड करायचा राहिलेला आहे.
चला तर मग बाय. अशाच एखादी नवीन ब्लॉगमध्ये आता आपण भेटूत उद्याच्याला. चला बाय. चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन ब्लॉग पाहायला भेटतील. चला बाय. यूट्यूब फॅमिली, राऊतवाडी गौळी मारुतीची यात्रा आजची. हे पहा किती सुंदर गणपती आहेत. लढायला. लक्ष्म्या.